वर्षा ऋतूमध्ये अग्निमांद्य असते, त्यामुळे जर आपल्याला भूक लागत नसेल तेव्हा अद्रक आणि सैंधव हे चावून खावे जेवणाच्या अर्धा तास एक तास पूर्वी, किंवा सुंठचूर्ण, गूळ आणि तूप, गोघृत हे मिक्स करून खावे, किंवा हिंगवाष्टक चूर्ण तूप आणि ताकासोबत जेवणाच्या आधी घेऊ शकतो. तसेच दही, म्हणजे दही हे उष्णवीर्य आहे. ग्रीष्म म्हणजे उन्हाळ्यामध्ये आणि ऑक्टोबरमध्ये उष्णता ऑलरेडी असते तेव्हा तर दही खाऊ नये, पण वर्षा ऋतूमध्ये आपण थोड्या पद्धतीत आपण दही घेऊ शकतो. परंतु दह्यामध्ये मध, साखर, आवळकट्टी किंवा मुगाचे कढण टाकूनच दही घ्यावे. रात्री दही खाऊ नये, दह्याला फोडणी देऊ नये किंवा प्लास्टिक अशा भांड्यांमध्ये हे असे आंबट पदार्थ ठेवू नये. काचेच्या भांड्यात वगैरे दही आपण ठेवू शकतो. म्हणजे नित्य दहीचे सेवन करू नये, कारण सूज करणारे आणि खूप सारे आजार निर्माण करणारे हे दही असते. आपण ताजे ताक घेऊ शकतो, तर त्याच्यामध्ये सुंठ, मिरे, पिंपळी हे जे त्रिकुटू सांगितलेले आहेत याचे 2-3 चमच, 2-3 चुटकी टाकून आपण घेऊ शकतो, किंवा जिरे, हिंग, कढीपत्ता, कोथिंबीर याची फोडणी देऊनही आपण ताक घेऊ शकतो.